तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पीक विम्यापोटी 35 लाख शेतकऱ्यांना 1700 कोटी मिळणार, पहा जिल्ह्याची यादी. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूया. पीक विम्यापोटी 35 लाख शेतकऱ्यांना 1700 कोटी मिळणार, वाचा सविस्तर माहिती. राज्यातील 35 लाख शेतकऱ्यांची यादी दिवाळी गोड होणार आहे. कंपन्यांनी पहिल्या टप्प्यात सुमारे 1700 कोटी रुपये पीक विमा अग्रिम रक्कम वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. ज्या जिल्ह्यांना पीक विमा अग्रिम रक्कम मिळणार आहे त्यामध्ये बीड जिल्ह्यात सर्वात जास्त लाभार्थी शेतकरी आहेत, तर सर्वात कमी लाभार्थी कोल्हापूर जिल्ह्यात आहे. बीड जिल्ह्यात लाभार्थी शेतकरी संख्या 7 लाखावर असून कोल्हापुरात केवळ 288 लाभार्थी आहेत. एक रुपयात एक पीक विमा योजनेमध्ये राज्यातील 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांचा सहभाग घेतला आहे. या विमा रक्कम संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट वितरण करण्यास संबंधित विमा कंपनीने सुरुवात केली असल्याने बहुतांश शेतकऱ्यांनी बहुतांश ठिकाणी दिवाळीपूर्वीच पीक विम्याची अग्रिम रक्कम त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पीक विमा कंपन्यांना रक्कम देण्यास करत होत्या टाळाटाळ. तुम्हाला माहीत असेलच की प्रशासनाने ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याच्या सूचना याआधी दिल्या होत्या. परंतु पीक विमा कंपन्यांनी या संदर्भात विभागीय व राज्य स्तरावर अपील केले होते. त्यामुळे पीक विमा मिळण्यास विलंब होत होता. पीक विमा संदर्भात जसजशा सुनावण्या होत गेल्या त्यानुसार पीक विमा कंपन्यांनी 1700 कोटी रुपये देण्याचे मान्य केले आहे. अजूनही जसे जसे निकाल येतील त्यानुसार पीक विमा लाभार्थी संख्या व अग्रिम रक्कमेमध्ये वाढ होणार आहे. सध्या पीक विमा योजना अंतर्गत महाराष्ट्रामध्ये 35,08,303 एवढे शेतकरी लाभार्थी असून 1700 कोटी 73 लाख एवढी अग्रिम रक्कम त्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार किती निधी? तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओपन झाल्यानंतर थोडं खाली खाली आल्यानंतर तुम्हाला ही लिस्ट दिसून जाईल मित्रांनो. तर तुम्ही ती वाचून तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हे बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.